आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
श्रीनाथ विद्यालय व ज्युनियर कॉलेज माळशिरस या ठिकाणी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यामध्ये लाखो भाविक सामील असतात. याच धर्तीवर शिक्षण विभाग शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद सोलापूर अंतर्गत सौ सुलभा वटारे शिक्षणाधिकारी व प्रदीप करडे गट शिक्षणाधिकारी नवनाथ भानवसे या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली श्रीनाथ विद्यालयाचे प्राचार्य योगेश गुजरे व श्रीनाथचे प्राथमिक विभागातील रिया गुजरे, सिया गुजरे, संस्कृती गुजरे व शर्विल गुजरे या विद्यार्थिनींनी आनंदाने परिपत्रक वारीत वाटले. असाक्षरांना शिकवूया, देशाचा विकास करूया, उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत योजनेची माहिती दिली. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020मधील शिफारसीनुसार व संयुक्त राष्ट्राच्या विकास ध्येयानुसार 2030पर्यंत सर्व तरुण आणि प्रौढ, पुरुष आणि स्त्रिया अशा सर्वांनी 100% साक्षरता आणि संख्याज्ञान संपादन करणे तसेच नवभारत साक्षरता कार्यक्रम राबवणे याबाबत प्राचार्य योगेश गुजरे यांनी वारीमध्ये सामील होऊन पुरुष व स्त्रियांना या योजनेची माहिती व त्यांनी साक्षर होऊ हा संकल्प केला. जनजन साक्षर, साक्षरतेकडून समृद्धीकडे या ब्रीदवाक्याचा वारीत ज्ञानोबा माऊली तुका आपण सगळे शिका हा जयघोष गजरला.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.